आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच भाज्यांचे बनवले ठसे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी जमिनीवर गोलात बसावे. एक फुगा घ्या आणि मध्यभागी काही उलटे कागदी ग्लास ठेवा. आता एक एक मातेला फुगा हवेत उडवायचा आहे आणि फुगा जमिनीवर येण्यापूर्वी ग्लास सरळ करायचा आहे. फुगा जमिनीवर पडू नये म्हणून तो अधूनमधून उडवायचा आहे. जर फुगा खाली पडला तर माता आउट होईल. जी माता सर्वात जास्त ग्लास सरळ ठेवेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ येथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आजच्या डिजिटल युगात आपल्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर करून आपली फसवणूक होऊ शकते. अशा परिस्थितीत आपल्याला खूप खबरदारी घ्यावी लागते. पण कसे? चला हा व्हिडिओ पाहूया.
पासवर्ड सिक्रेट कॉम्बिनेशनने बनवलेली एक प्रकारची वैयक्तिक माहिती असते. पासवर्डद्वारे एखाद्या गोष्टीचा ॲक्सेस मिळवता येतो. आपला पासवर्ड कधीही कोणालाही सांगू नये, अगदी कुटुंबातील जवळच्या व्यक्तींनाही. पासवर्ड वेगवेगळ्या रूपात असू शकतो. उदाहरणार्थ phone passcode, bank PIN, O T P म्हणजेच वन टाइम पासवर्ड आणि online banking, U P I म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस पिन. आता तुमचा पासवर्ड कसा सुरक्षित ठेवायचा आणि तो मजबूत कसा करायचा ते शिकूया. मजबूत म्हणजेच स्ट्रॉंग पासवर्ड अशा एखाद्या वाक्यावर आधारित असतो जे वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल पण इतरांना अंदाज लावण्यास कठीण असेल.
वाढदिवस, नाव, दूरध्वनी क्रमांक अशी वैयक्तिक माहिती पासवर्ड म्हणून ठेवू नये, कारण संभावित घोटाळेबाजांना त्याचा अंदाज लावणं सोपं जाऊ शकतं. आपले आई-वडील किंवा पालक वगळता अन्य कुणालाही आपले पासवर्ड सांगू नयेत. तुमची सिक्रेट्स सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत म्हणजेच स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा असेल तर पुढील युक्त्या लक्षात ठेवा. किमान आठ अक्षरे म्हणजेच कॅरेक्टर्स वापरा. अपर केस आणि लोअर केस अक्षरे, आकडे आणि चिन्हे या सगळ्यांचा वापर करा. तुमच्या प्रत्येक महत्त्वाच्या अकाउंटसाठी वेगवेगळा पासवर्ड वापरा. सहज लक्षात राहतील असे पासवर्ड्स तयार करा, म्हणजे तुम्हाला ते लिहून ठेवावे लागणार नाहीत, कारण पासवर्ड लिहून ठेवणं धोकादायक ठरू शकतं. तुमचे आई वडील किंवा पालकांशिवाय दुसऱ्या कोणालाही तुमचा पासवर्ड कळला आहे असं तुम्हाला वाटलं तर तो लगेच बदला. तुमच्या डिव्हायसेससाठी नेहमी स्ट्रॉंग स्क्रीन लॉक्स वापरा. डिव्हाइस चुकीच्या हातात पडलं तर ते आपोआप लॉक होईल अशी सेटिंग करून ठेवा. Secure your secrets. तुमची सिक्रेट सुरक्षित ठेवा आणि व्हा इंटरनेट ऑसम.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी मजेदार खेळ क्रमांक एक, कुटुंब, नाती ओळखा आणि सदस्यांची नक्कल करा. आणि दोन, मुलांना जुने कौटुंबिक फोटो दाखवा, सदस्यांची नावे, नातेसंबंध, आवडत्या आठवणी यावर चर्चा करा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.